तो पताका लावल्यापासून पंढरपुरात पता चोळी लावायची पद्धत झाली.
म्हणते माझ्यापासून बाया चोळी व्हायला लागल्या तर.
अगं बाय ग शानी म्हण मायापासून चोळी व्हायची पद्धत झाली. अगं बाई तो वाळवंटाच्या ठिकाणी गुरु केला.
हो नामदेव पायरीला गेलो.
नामदेव पावरीला गेला.
नामदेव पायरीला गेल्या गेल्या गुरु केला.
हा.
असा वाळवंटात शिरलो.
असा वाळवंटात शिरला.
आया सामटणे की बामटणे रपटे रपट्या गुरु धरला ना आपण तर काय गुरु बारीक धराव काय हो?
गुरु आणलेत गुरु तुम्ही संघ?
हो.
कुठे आहेत गुरु?
आमचे गुरु आहे.
हो.
आमचे गुरु तर बघितले नाही तर.
नाही बाबा गुरु तुमचे काय बी
अरे आताच गुरुच्या मांडीवर चेला जाऊन बसला होता.
काय गुरु धरला बाबा रपक्याची रपके तोंड म्हणून.
कसा आहे नाकडे आंबा?
खिडकी पडली खिडकी.
कसा हा कसा आहे कसा हा?
मस्त गुरुचे गुण गायला दोघे दोघं तुम्ही शाने हो. अरे गुरु केला गुरुनं तुमच्या काय कान मंत्र दिले बरं हे?
गुरु नव्हे हा लय मोठा मंत्र दिला.
हो. काय मंत्र दिला?
लय मोठा मंत्र दिला म्हण.
काय मंत्र दिला बरं शान्या?
सांगू म्हणता हा मास्तर.
हो. आहेत का?
माझ्या गुरुन मला शिकवला दारू कधी तू पिऊ नको.
दारू कधी तू पिऊ नको, दारू कधी तू पिऊ नको.
माझ्या गुरुन मला शिकवलं दारू कधी तू पिऊ नको.
दारू कधी तू पिऊ नको, दारू कधी तू पिऊ नको.
प्यालास तरी काही हरकत नाही कॅना शिव तोंड लावू नको. जिरा जिरा दा जिरा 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 दा जी
काय मंत्र सांगायलाच म्हण माझ्या गुरुनं मला शिकवलं काय? दारू कधी तू पिऊ नको. आणि पुढं?
प्यालास तरी काय हरकत नाही केंडा शिवाय तोंड लावू नको.
काय शहाणा तुझ्या गुरुनं मंत्र दिला.
आता हो.
माझ्या दादाचं खरंय. उली तिली प्यायची आणि घरला जायचं. कॅन्डाने पिली की बायको बी ओळखी.
मस्त तुम्ही दोघं मस्त गुरुचं गुण गायलात. गुरुना दुसरा काय मंत्र दिला? गुरुना तुमच्या काय मंत्र दिला बरं अजून एक महाराज?
हो दिला की.
काय दिला?
माझ्या गुरु नर मला शिकवलं चोरी कधी तू करू नको.
चोरी कधी तू करू नको, चोरी कधी तू करू नको.
माझ्या गुरु नर मला शिकवलं चोरी कधी तू करू नको.
चोरी कधी तू करू नको, चोरी कधी तू करू नको.
केलीस तरी काही हरकत नाही सोन्याशिवाय काही चुकू नको. जिरा जिरा रा जिरा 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 रा जी चला.
अरे कुत्र तिकडं बांड
काय गुरुचे तुम्ही मंत्र सांगायला छान हो.
हा.
पहिला मंत्र कुठं गुरुनं सांगितलं चोरी करू नको. आणि केलीस तर?
सोन्या नाण्याशिवाय करू नको.
काय सांगायला छान हो मंत्र म्हणून सोन्या नाण्याशिवाय करू नका.
हो.
अरे शाने असा काय मंत्र नसतो.
हा.
आम्ही सुद्धा गुरु केले.
बर.
आमच्या गुरुने सुद्धा म्हणजे आम्हाला कान मंत्र दिला.
हा.
जोपर्यंत आमचा हा नरदेह जिवंत आहे तोपर्यंत ते ज्ञान आमच्यासोबत राहिलं म्हणले.
असं? हा आणि तुम्ही गेले की?
हा. आम्ही गेल्याच्या नंतर ज्ञान आमचं आमच्या संघ येणार.
मग तुम्ही मेले की?
मेले की ज्ञान आमचं जळालं भाग.
संपलं आमचा गुरु नासलं काय नाही दिलं महाराज.
संपलं संपलं. तुमच्या गुरुनं असलं काय दिलं नाही?
हो.
मग तुमच्या गुरुनं कसं ज्ञान दिलं बरं?
जोपर्यंत काय म्हणले चंद्र आणि सूर्य तोपर्यंत आपल्या गुरुचं ज्ञान संपत नाही.
हा. म्हणजे मरावे रूपी कीर्ती रूपी उरावे.
हो.
असं ज्ञान तरी तुमच्या गुरुनं काय दिलं असं बाबा चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत काय ज्ञान दिलं असेल बरं गुरुनं?
आ, लय मोठ. लय मोठ.
लय मोठं तरी काय दिलं?
आ लय मोठ.
अरे लय मोठं काय दिलं?
दोन पोरण एक पोर.
दोन पोरण एक पोरगी शाना कुठला? बायकोला गुरु म्हणाला का?
यालाच घरगुरु म्हणायचं घरगुरु.
काय म्हणायचं?
घरगुरु.
घर गुरु
म्हणा घर गुरु. मस्त दो
आला का चहा?
मस्त दोघाच्या दोघं बायकोचं गुणगान गायले तर. अरे शान्या माणसा बायको बायको करू नको.
हा.
माता जन्य माईचं महात्मा मोठा आहे.
अरे आईचं महात्मा मोठं आहे बाबा. तसं ही सांगतोय. अरे ह्याला नीट सांग नीट माणसावानी.
मी सांगतो मी ये पुढं काय म्हणले महाराज?
अरे शान्या माता जन्य माईचं महात्मा मोठं आहे म्हणलं.
बायकोच्या खालीच.
बायकोच्या?
खालीच.
अरे शान्या माय माय म्हणल्यानं माणसाला माय मिळत नाही.
दादा महाराज पागल झाले.
महाराज पागल झाले म्हणे शाना.
काय म्हणले तुम्ही?
अरे मी सांगत होतो बायको बायको करू नको शान्या.
हा.
माताजींनी माईचं महात्मा मोठं आहे माय माय म्हणल्यानं माणसाला माय मिळत नाही.
चलू द्या धारणाच्या बाजारात.
दारूच्या बाजारात?
हो आंब्याच्या डाली कांद्याच्या डाली बटाट्याच्या डाली वांग्याच्या डाली मिरचीच्या डाली टमाट्याच्या डाली.
काय आहे तिथं? हा मग?
माई म्हणलं की दीड रुपये किलोला.
माय म्हणलं की दीड रुपये कमी. काय शाना सांगायला मग.
एखाद्या पुरीला बायको म्हण बर. एवढं महत्व आहे बायकोच.
म्हणजे एखाद्या पोरीला बायको म्हणजे भान द्या आम्हाला तिथं शाना कुठला. मस्त ज्ञान सांगायला लागला माता माऊली
फजित पावली.
आणि बायको पावली.
सारी तिने जगदुनिया धावली.
मन माय पावली न फजिती धावली न बायको पावली न दुनिया धावली. काय शाने तर दोघाच्या दोघं काय बरोबर आहे?
अरे बरोबर आहे ना दादा?
पांडुरंग दादा बसले बैठकीला. कप्पे घराला लागला बोलायला. एकावन्न रुपये दिले त्या जगदंबेच्या नावाला. माता माऊली जगदुनिया धावली असं शान्या.
अरे माता माऊली फजित पावली.
हा.
बायको माऊली तिने सारी जगदुनिया धावली.
असं खरंय. चुकत आहे थोडं ज्ञान शिकून या गुरुकुल.
काय दोघाच्या दोघं हुशार झाला दोन्ही कोण तुम्ही?
हो.
अरे किती जरी काय केलं तरी माईचं महात्मा मोठं आहे.
अरे बायकोच्या खालीच रे.
अरे नऊ महिने नऊ दिवस त्या महिन्यात तुम्हाला पोटामध्ये वागवलं.
वागिवला असल
वागविलं असं
हो
म्हण वागविलं असं. अरे शाने त्या माईना हाताचा पाळणा नेत्राचा दिवा केला.
हा.
आणि अंग खांद्यावर तुम्हाला खेळवलं.
खेळूला असन कोण?
खेळविलं असन.
कोण कर कोण कर म्हणलं होतं डंगरीला? माय मला जागा द्या होय. लय मारायला मी याला.
म्हण कोण कर म्हणलं डंगरीला?
हो.
अरे लहानाचं मोठं तुला केलं त्या माईनं.
केलं असन मग.
अंग खांद्यावर तुला त्या माईनं खेळवलं.
खेळूला असन.
काय शाना बोय खेळविला असन वाढविला असन. बायको बायको करू नको शान्या.
हा.
माय म्हणल्यानं माणसाला माय मिळत नाही.
सांगितलं आताच.
हा बाजारात म्हणजे मायाच बसल्या सगळ्या. अरे शाना कुठला.
हा.
बायकोचा गुणगान गाऊ नको.
बर.
माई माता ज्यांनी माईच महात्म मोठं आहे.
हा.
माईकून जेवढं काय माणसाला नातं लाभलं ते माईकून लाभलेलं आहे.
काय म्हणले त्या तुमच्या माईकून?
माय औ
ए अरे माता माऊली फजित पावली. आईली कुपाटी डुई घालून धर पडून तर पडून मिली.
म्हणे कुपाटे डोळे डोळ पडून मेली जणू. शाना बघ सांगायला काय. अरे शान्या माईचं नातं मोठं आहे.
बर.
मायकून म्हणले सगळं असणार नातं माणसाला लाभत असत.
काय मायकून?
आता असं
अरे मायकून काय नात नाही.
हा.
येऊन जाऊन हाय तेवढा मामा.
आणि ती बी पोरगी देत नाही.
पोरगी पोरगी पोरगीच लावली. घरची काय करतो?
ए शान्या.
हा.
मामाक म्हणले माईकून नातं असणार मोठं कुणाचं त्या मामाचं असतंय.
हो.
आणि तुम्ही म्हणतात मामा कोण काही नाही.
काय नाही मायकून फक्त मामा.
मायकून आणि बायको कोण?
फक्त मामा. बायको कोण होय?
हा.
मेवना मेवणी सासू सासरे साडू वय.
खाल्ला आडू म्हणे साडू. चांगला मो-
मग तोंड वाकडं करतो काय
चांगलं मोठ्यान बोंबलालाच म्हणे साडू करून.
नऊ महिने नऊ दिवस हाताचा पाळणा नेत्राचा दिवा करून त्या माईनं मोठं केलेलं असतं बाबा.
हा.
बायको बायको करू नको माता ज्यांनी माईचं महात्म्य मोठं आहे. घ्या घ्या चहा जाऊ द्या.
हा
चहा गार व्हायला. चहा घेऊ द्या ना तुम्हाला पाणी.
चहा प्यावा का?